यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक इथं झाली. त्या बैठकीमध्ये संघटनात्मक चर्चा झाली आणि आगामी येणारी मुंबई महानगरपालिका निवडणूक या बाबतीत देखील साधक बाधक चर्चा झाली. विशेषतः तेवीस तारखेला बीकेसीमध्ये शिवसेनेचा एक भव्य असा मेळावा होईल आणि त्या मेळाव्यामध्ये शिवसेनेचे निवडून आलेले सगळे आमदार, साठ आमदार आणि सगळे खासदार यांचा असा भव्य सत्कार मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते ठेवलेला आहे. संबंध मुंबईचाच मेळावा तिथे त्या ठिकाणी होईल आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल तेवीस तारखेला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवसानिमित्त तो शिंदे साहेबांनी आयोजित केलेला आहे. संघटनात्मक बाब मुंबईच्यासाठी एक निर्णय घेतला आहे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी की चोवीस तारखेला मुंबईतल्या सगळ्या पदाधिकारी जे पदाधिकारी आहेत, जे शाखा प्रमुखापासून विभाग प्रमुखापर्यंत जी पदं आहेत त्या सगळ्या पदांना स्थगिती देण्याचं काम चोवीस तारखेपासून होत आहे. आणि पुन्हा या सगळ्या भागामध्ये तीन समित्या नेमून पुन्हा त्या मुलाखती होतील आणि त्या मुलाखतीच्या माध्यमातून सगळी पदांचे नियुक्ता नियुक्त्या या मुंबईतल्या पुन्हा केल्या जातील, पुनर्रचना केली जाईल.
भाई, स्पेसिफिकली पुन्हा विचारतो की मुंबईची सगळी शाखा प्रमुख सगळी पदही रद्द करून नवीन नियुक्त केल्या जाणार, तर त्याची कारणं काय आहे?
त्यावेळेला शिंदे साहेबांनी निर्णय घेतला त्यावेळेला अनेक पदाधिकारी तातडीनं आले, तातडीने त्यावेळेला नियुक्त झाल्या होत्या. मागच्या अडीच वर्षाचा प्रत्येकाचा कामाचा जोगा लेखाजोगा आम्ही आता घेणार आहोत. विशेषतः लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका या सगळ्याच्या निवड सगळ्या निवडणुकामध्ये कुठल्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी कसं काम केलं त्याचा आढावा घेऊनच ही जी समिती आहे ती विशेषतः दहिसरचा ज्या वेळेला मुलाखती होतील तेव्हा ती समिती गिरगावची असेल, दादरची असेल, अशा पद्धतीने या समित्या सगळ्या गठीत केल्या जातील आणि या मुलाखती घेतल्यानंतरच त्या समितीला योग्य वाटेल ती नावं ती समिती मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ज्या नावाची शिफारस केली जातील आणि मग त्याला मुख्य नेते हे मान्यता देतील, अशा वेळचा निर्णय आजच्या या आमच्या सभेमध्ये मिटिंगमध्ये आजचा निर्णय झालेला आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये चोवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपण सभासद नोंदणी घेतोय. साधारण चोवीस तारखेपासून नऊ तारखेपर्यंत ही सदस्य नोंदणीचं काम चालू होणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी होईल, त्याची नोंद वेगळ्या पद्धतीने घेतली जाईल, हे मला वेगळं सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून सदस्य नोंदणीची मोहीम ही देखील आता मुंबईमध्ये आपण घेतोय आणि मला विश्वास आहे आतापर्यंत शिवसेनेमध्ये सदस्य नोंदणी झाली नव्हती, त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी होईल असा विश्वास आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
होय, पण
महाविकास आघाडीतले पक्ष जे आहेत ते स्वबळाचा नारा देत आहेत. शिवसेनेची काय भूमिका असणार आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत?
नाही नाही आमच्या आगामी येणाऱ्या निवडणुकीचा निर्णय हे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ते निर्णय घेतील, तो त्यांचा निर्णय असेल तो आम्हा सगळ्यांना मान्य आहे. आणि आपल्याला कल्पना आहे आमची शिवसेना भाजपाची युती आहे, आमची युती आहे आणि म्हणून युतीवरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे. आमच्या युतीमध्ये कुठेही मतभेद नाही. त्या युतीमध्ये घुसण्याचा काही लोकांनी जरी प्रयत्न केला तर त्यांना यश येईल असं मला वाटत नाही.
भाई पण सामनामधून भाई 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 सामनामधून काँग्रेसवरती टीका केली जाते आणि भाजपाची स्तुती करायला सुरुवात झालेली आहे.
पडद्या पडद्यामागे पडद्यामागे काही गाठीभेटी सुरू आहे, पडद्यामागून काही.
काय वाटतं, एंट्री करायचा प्रयत्न आहे का उद्धव ठाकरेंचा?
मी आता तेच म्हटलं,
ते स्पेसिफिक उद्धव ठाकरेंचा प्रयत्न आहे का एंट्री?
उद्धव ठाकरेंना आता भीती वाटायला लागली. कालपर्यंत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदीजी साहेब, शहा साहेब, DEVENDRA FADNAVIS साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती अत्यंत खालच्या बाजूला, खालच्या थराला येऊन, म्हणजे आज मी तर बोलू शकत नाही, मला बोलायला लाज वाटेल असे शब्द त्यांनी वापरले उद्धव ठाकरे. पण ज्याला आपण म्हणतो निर्लज्जम सदा सुखी, आज उद्धव ठाकरे निर्लज्ज झालेले आहेत. मला नाईलाज नाही बोलायला लागतं, पण एवढं बोलल्यानंतर देखील ते बुके घेऊन जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटू शकतात. त्यांचं ते पिल्लू ते तीन वेळा जाऊन भेटतंय. आता त्यांच्या मनामध्ये भीती वाटायला लागली. आपण पाहिलं संजय राऊत साहेबांची आता भाषा बदलली. आता मला साहेब म्हणायला लागतंय, त्यांची भाषा बदलली आता, हे आपण पाहतोय. म्हणून कालपर्यंत अतिशय खालच्या लेवलला येऊन पंतप्रधानांना इतके वाईट बोलले आणि मला माहिती, मला विश्वास आहे आपल्या नेत्यांना, दिल्लीच्या पंतप्रधानांना इतकं बोलल्यानंतर, आम्ही शहासाहेबांचा अवमान केल्यानंतर DEVENDRA FADNAVIS यांच्या यांना भीक घालतील असं मला वाटत नाही. मला पूर्ण विश्वास आहे. दुसरा एक निर्णय आज आज आमचा असा झाला आहे की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचा पहिला टप्पा आता पूर्ण होतोय आणि लवकरच त्याचं उद्घाटन होत आहे. खरं तर शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा फासण्याचं काम हे उद्धव ठाकरे यांनी केलंय.
मग मी असो, गजाभाऊ असू देत, अडसूळ साहेब असू देत, आम्ही पंचावन्न वर्ष मातोश्री जवळना पाहिले. शिवसेना प्रमुखांच्या शेवटच्या दोन तीन वर्षामध्ये त्यांची अवस्था काय आणि कशी कुणी केली होती हे सगळं आम्हाला माहिती आहे. योग्य वेळेला आम्ही बोलू, पण ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विचाराला हरताळ फासलंय, शिवसेना प्रमुखांच्या विचाराच्या विरोधामध्ये फक्त मुख्यमंत्री बनण्यासाठी लाचारी पत्करून जे उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेले त्या उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी बसण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि म्हणून आजच्याही आमच्या बैठकीमध्ये आम्ही याचा निषेध केला आहे. आम्ही सगळा ठराव हा आम्ही सगळा ठराव हा DEVENDRA FADNAVIS यांच्याकडे देतोय आणि DEVENDRA FADNAVIS यांनी किंवा शासनाने तातडीनं ज्या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांचा अवमान केला आहे, त्यांच्या विचाराचा अवमान केला आहे, त्यांच्या विचाराची पायमल्ली केली, त्या शिवसेना प्रमुखांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदावर तातडीनं हकालपट्टी करावी उद्धव ठाकरेंनी, असा ठराव आम्ही आज पास केला आहे, मंजूर केला आहे आणि त्याची पत्र आम्ही लवकरच शासनाकडे पोहोचवत आहे.
स्मारकाचे अध्यक्ष आदित्य ठाकरे आहेत. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी एकत्र स्मारकाची पाहणी केली, तिथे पत्रकार परिषद घेतली आणि सांगितले की लवकरच आम्ही पंतप्रधानांच्या हस्ते या स्मारकाचं लोकार्पण करू.
कालपर्यंत पंतप्रधानांना शिव्या घालणारे उद्धव ठाकरे यांना एकदम आता पंतप्रधान आठवलं कसं काय बाबा? नाही, काल एकनाथ शिंदे साहेबांनी चांगलं उत्तर दिलं, पण आता पंतप्रधानांचं नाव घेण्याचा, अमितजी शहा यांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार हा उद्धव ठाकरेंनी आता गमावला आहे. जो बूंद से जाती है वो हौद से नहीं आती है. आता कितीही भीक मागितली, कितीही गुच्छ दिले, कितीही वेळा पाय पडले, तर जे गेलं ते गेलं, संपलं सगळं आता. आणि म्हणून आम्ही हे सहन करणार नाही. शिवसैनिक महाराष्ट्रातला सहन करणार नाही, मुंबईतला शिवसैनिक सहन करणार नाही. ज्यांनी शिवसेना प्रमुखांचा अवमान केला आहे, त्यांच्या विचाराची पायमल्ली केले, त्यांना त्या स्मारकाच्या अध्यक्षपदावरती, मग तो त्यांचा ते पिल्लू असू देत आदित्य किंवा उद्धव ठाकरे असू देत, यांना त्या ठिकाणी बसण्याचा अधिकार नाही. हे बसून तिथे फक्त वेगळे धंदे करण्याचं काम होईल, यांच्या घशात ती जागा जाईल आणि त्या जागेचा शंभर टक्के दुरुपयोग होईल, हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे.
स्मारकाचं बांधकाम एम एम आर डी A करत आहे, प्रकल्पाची जबाबदारी एम एम आर डी एची आहे.
प्रकल्प एम एम आर डीचा आहे, जागा शासनाची आहे, खर्च शासनाचा आहे आणि आयत्या नागोबा जसं त्या गादीवर बसले बाळासाहेबांच्या तसं इथं पण येऊन बसतील, ही आम्हाला भीती आहे. आणि म्हणून यांची ताबडतोब या अध्यक्षपदावर हकालपट्टी व्हावी ही आमच्या मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.
भाई
धन्यवाद.
सर, हिंदी हिंदी में बताइए.
भाई भाई शेवटच्या निवडणुका जवळ आहेत महापालिकेच्या, असं असताना संघटनात्मक एवढे मोठे बदल नियुक्त रद्द करून नवीन करणं संघटनात्मक दृष्ट्या त्रासदायक नाही का ठरणार?
शेवटी पक्षाची पक्षाची शिस्त महत्त्वाची, शेवटी पक्षाची शिस्त महत्त्वाची.
आणि म्हणून म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ स्वतः कामा नये, यासाठी एक चांगला निर्णय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतला आहे. त्या निर्णयाचं सगळ्यांनी आम्ही स्वागत केलं आहे.
सर, हिंदी में हिंदी में बताइए sir.
धन्यवाद, धन्यवाद.
Sir Hindi please please sir, Hindi Hindi.
जय भीम, Jai Hind, Jai Maharashtra.